तर तुम्ही बघू शकताय, आपल्याला मिळणार आहेत लग्न बस्तीच्या चार साड्या एकूण आणि त्या पण फक्त आणि फक्त 4999 रुपयामध्ये. आणि तुम्ही साड्या बघू शकताय. आणि मॅडम, यात आपल्याला कलर व्हरायटी वगैरे मिळेल ना?
त्यामध्ये आपल्याला कलर ऑप्शन, तुम्ही हवा तो कलर चूज करू शकता. इथे आम्ही अजून एक सेट बनवलेला आहे.
नमस्कार मंडळी, welcome back to our new blog. आणि आता ब्लॉग चालू होता रिक्षात ना आणि आता पाडवं आज पुढे, तर पाडव्यासाठी खरेदीसाठी जाते मी. आणि कोणाकडे जातोय, काय खरेदी करतोय, तर तुमका गेल्यावर दाखवतोय. चला तर. तुम्ही बघू शकताय, पाडव्यानिमित्त यांची नवरी पण सजली. गुढीसाठी गुढी वस्त्र पण तयार आहे. सुंदरशी सुरुवात करा गुढीपासूनच. जसं की मी बोलले काय, तर मी आज खरेदीसाठी जाते आणि गुढीपाडव्याची खरेदी काय करते ते दाखवते. आणि बरेच वेळा कमेंट असतात की तुमच्या साड्या कुठून घेताय तर आणि दुकान कुठे आहे. तर आता मी तुम्हाला दुकान पण दाखवते आणि कुठे घेते ते पण दाखवते. तर आपण आलोय वामन शंकर पाटणकर यांच्या दुकानात. तर तिथे बघूया साड्या काय काय आहेत त्या आणि त्यांनाच दाखवायला सांगूया, विचारूया. चला. नमस्कार.
नमस्कार.
तर मॅडम, मला साड्या दाखवा.
हो, आपण आमच्याकडे अशा बनारसी साड्या आहेत. यामध्ये बनारसी येतात. ह्याला असं फुल वर्क असतं हेवी. हा पदर आहे. ह्याच्यामध्ये असे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. हे आपण लग्नात म्हणजे शालू म्हणून किंवा दुसऱ्यांच्या लग्नात पण असं घालू शकतो.
हां हां याला काय बोलतात? बनारस.
बनारसी साडी. त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये पण आहे बनारसी. ह्याला मोठी बॉर्डर आहे, हेवी बॉर्डर, वेगळा काहीतरी युनिक डिझाईन.
कलर पण छान आहे.
हां.
आणि मुळात कापड बघा, एकदम सॉफ्ट आहे. अंगाबरोबर बसणाऱ्या साड्या आहेत.
फुलणाऱ्याची आणि ह्याला असा वेगळा ब्रॉकेटचा असा ब्लाऊज दिलाय हेवी मध्ये.
हा, ब्लाऊज. हे घेऊया.
बरी दिसेल ना तुम्हाला?
ही कुठच्या कॅटेगरीची साडी?
ह्या
बनारसी.
बनारस.
बनारसीमध्येच आहेत, पण आता जरा नवीन पॅटर्न आलाय बनारसीमधलं.
तर आता आपल्या बनारसी साड्या बघून झाल्या, आता आपण बघतोय पेशवाई साड्या, ज्या मुलींच्या खास आकर्षण असतात.
पेशवाई अशी एकदम सॉफ्ट असते आणि वजनाला एकदम हलकी असते. मोस्टली काठपदर म्हणजे आपण जड हेवी म्हणतो, पण पेशवाई एकदम हलकी आणि सॉफ्ट असते. म्हणजे कलर आणि वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. तसेच हे त्याच्यात डार्क कलर पण आहेत, ऑरेंज वगैरे. आणि आता पेशवाई पेस्टल कलर पण आले, लाईट एकदम.
आणि कापड एकदम मस्त सॉफ्ट आहे, अजिबात फुलणारी साडी नाही.
आणि असं मस्त त्याचं एकदम हेवी असं भरजरी पदर येतो.
ब्लाऊज पीस ना.
रेशमी जरी हो, हे बघ मस्त जरीचं.
बघू शकताय. आणि आता लग्न सराई आहे तर नक्कीच घेऊ शकताय. मस्त साड्या आहेत एकदम. मी तर खरेदी करणार आहे, दाखवते नंतर काय खरेदी करू. आपण पैठणी तर बऱ्याच बघितल्यात, पण आता नवीन ट्रेंडिंगला चाललेली आहे ती नथ पैठणी. तर आपण आता नथ पैठणी बघूया.
हे अशी पूर्ण अशी नथ येते, हा पदर आणि ऑल ओव्हर नथ येणार पूर्ण साडीभर.
पदर पूर्ण नथीची डिझाईन आहे, बघू शकताय.
आणि त्याला एक विशेष आकर्षण म्हणजे त्याला आरीवर्कचा ब्लाऊज आहे, तुम्हाला वेगळा आरीवर्क करायची गरज नाही.
हा हा, सोबतच आपल्याला आरीवर्कचा ब्लाऊज पीस पण भेटतोय त्याच्यासोबतच.
नेक डिझाईन आणि हे हँड्स.
किती सुंदर बघू शकताय.
त्याच्यात कलर ऑप्शन्स पण म्हणजे बरेच अवेलेबल आहेत. लाल, पोपटी, जांभळा, मोरपंखी आणि प्रत्येकाला आरीवर्कचा ब्लाऊज.
पण आता बनारसी साड्या बघितल्या, पैठणी बघितली, पेशवाई बघितली आणि आता आलोच तर त्याच सोबत आता आपण शालू बघूया. शालूंवर एक नजर टाकून जाऊया. तर सगळ्यात शालू बघूया आधी.
हा बघा शालू, हा पूर्ण ब्रॉकेट वर्क असतं आणि ह्याला ह्या टिकल्या म्हणजे सिरोस्की असतात.
हा शालूचा पदर.
पदर बघ, पूर्ण भरलेला आहे.
आणि आता शालूमध्ये नवीन आला ते पण जे आरी वर्क पण ते पण ब्लाऊज असतो. शालूला आरी वर्कचा ब्लाऊज.
म्हणजे सेपरेट वेगळे काय डिझाईन करून घ्यायची गरज नाही.
आणि हाताला असं.
शालू मध्ये काय फॅन्सी काय आहे का?
हो, आजकाल नवीन पॅटर्न आला फॅन्सी शालू, असा फुल भरलेला असतो आणि पण हलका येणार एकदम.
म्हणजे थोडक्यात घागऱ्याचं फील येईल.
हो.
साडी पण आणि घागरा पण छान वाटतं.
लावून बघ.
बघू शकताय, पूर्ण भरलेली आहे. आणि कापड पण बघा.
आणि ब्लाऊजला असं वर्क सुद्धा आहे. त्याच्यामध्ये पण खूप कलर ऑप्शन्स आहेत. हा आपला रोजचा रेड, नेव्ही ब्लू,
हा कलर बघा.
गुलाबी.
आता आपण बघतोय खास मुलींसाठीच्या साड्या, म्हणजे ज्या असं एकदम भरजरी पण नाही, जड साड्या नाही, कारण मुलींचं कसं असतं, एकदम हलक्या पण साड्या हव्यात, त्याने गरम होता का म्हणे किंवा काय असं, आणि अंगाबरोबर बसणाऱ्या साड्या, तर त्या बघतोय.
हा एक आहे सॉफ्ट मध्ये, अंगाला अजिबात बसणार नाही. डिझाईन पण एक वेगळं आहे. असं पदर, ह्याला पदर असतो.
पदर.
परत त्याच्यात कलर.
आणि या गरमीत पण वापरायला मस्त, लग्न समारंभासाठी.
हो, एकदम. ते पेस्टल कलर्स सुद्धा आहेत त्याच्यात, लाईट स्काय ब्लू. तसेच या एक जॉर्जेट साड्या आहेत, ह्या पण एकदम सॉफ्ट आणि हलक्या येतात. तुम्ही हात लावून बघू शकता.
मुळात अजिबात फुलणाऱ्या साड्या नाही, सगळ्या साड्या आहेत त्यातल्या अंगावर बसणाऱ्या साड्या आहेत.
ते कलर्स. मलमल कॉटन म्हणून प्रकार येतो. हे मलमल कॉटन्स असतात, एकदम सॉफ्ट. हे लिनन कॉटन.
कॉटन सिल्क मधल्या साड्या. थोडक्यात मी जशी घातली आहे तशी कॉटन सिल्क मधली, म्हणजे अशा अंगावर असतात, एकदम वेअर करायला कम्फर्टेबल असते कॉटन सिल्क मधले.
हा, हे साड्या तर आपल्या बघून झाल्यात आणि दरवर्षी यांच्याकडे गुढीपाडव्यानिमित्त मोठी ऑफर असते, पण यंदा आपण बघतोय दोन ऑफर आहेत आणि कुठच्या दोन ऑफर आहेत ते आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनंच.
ग्राहकांसाठी खास लग्नाची ऑफर घेऊन आलो आहोत. त्यामध्ये 4999 मध्ये लग्न बस्त्याच्या चार साड्या मिळणार आहेत. त्या कोणत्या ते आपण बघूया. पिवळी साडी एक असणार आहे, हिरवी साडी, शालू आणि देण्याघेण्याची एक साडी असणार.
तर तुम्ही बघू शकताय, आपल्याला मिळणार आहेत लग्न बस्तीच्या चार साड्या एकूण आणि त्या पण फक्त आणि फक्त 4999 रुपयामध्ये. आणि तुम्ही साड्या बघू शकताय. आणि मॅडम, यात आपल्याला कलर व्हरायटी वगैरे मिळेल ना?
हो हो, त्यामध्ये आपल्याला कलर ऑप्शन, तुम्ही हवा तो कलर चूज करू शकता. इथे आम्ही अजून एक सेट बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशन बदललंय, शालूचा कलर बदलला, म्हणजे आपल्याला हवं ते चूज करू शकता तुम्ही.
हां.
तसेच आमची दुसरी ऑफर म्हणजे गुढीपाडवापासून 31 मे पर्यंत आहे. ती म्हणजे प्रत्येक खरेदीवर तुम्हाला मिळणार आहे आकर्षक भेटवस्तू आणि त्याच्यामध्ये TV, fridge, washing machine हे सुद्धा आहेत.
आता आपण बघतोय फॅन्सी साड्या. तर नेहमीच प्रश्न असतो, तुम्ही साड्या कुठून घेताय, काय करताय? आणि मी ज्या घालते ते फॅन्सी साड्याच असतात, तर त्या दाखवते आता.
हे बघा, फॅन्सी साडी. लावून बघू शकता. ऑर्गेन्झा कापड आहे.
ब्लाऊज डिझाईन.
ब्लाऊजवर डिझाईन आणि पूर्ण अशी भरलेली आहे. पार्टी वेअर साठी पण एकदम छान आहे.
हो.
ही बघा, ह्याला ऑल ओव्हर अशी छोट्या कोयऱ्या आहेत आत.
तर आता लग्न समारंभामध्ये मुली असू दे की कोणी, प्रत्येक जण नऊवारी साडी नेसण्याचा प्रयत्न करते. तर आपण नऊवारी साडी बघतोय.
ही पैठणीमधली खास नऊवारी आहे.
हां.
त्याला एक कडियल बॉर्डर पैठणी म्हणतात. ही पैठणीची नऊवारी साडी आहे. आत पूर्ण मोर आहे पदरावर. ब्लाऊज.
ब्लाऊज पीस पण येतं का आता नऊवारी?
हो, आता ब्लाऊज पीस पण आहे. ग्रीन. तसेच कलर वेगवेगळे ऑप्शन्स आहेत.
जांभळा.
आता सहावारीपेक्षा नऊवारीमध्ये कलर तर एकदम एक नंबर.
हो. पिंक. तसेच नवरीसाठी लागणाऱ्या खास पिवळ्या नऊवाऱ्या साड्या देखील आमच्याकडे आहेत, त्या बघूया आपण. हिच्या बॉर्डर पूर्ण मोर आहे आणि ऑल ओव्हर अशी बुट्टी आहे.
आता आपण बघतोय ड्रेस मटेरियल, तर बघू शकतो.
पॅन्टचं कापड, ओढणी, हे प्लाझो शिवू शकता आपण ह्याची.
हम्म हम्म.
त्यासाठी स्पेशल आहे हे प्लाझोसाठी.
खाली डिझाईन आहे.
तसं जसं वर्क मधले पण आहेत ड्रेस. त्याला अशी छान ऑर्गेन्झा मध्ये ओढणी येणार. हे पण एक ऑप्शन आहे. कॉटन सिल्क मधला ड्रेस मटेरियल.
ओढणी एकदम सॉफ्ट असणार आहे.
सिफॉन वाली ओढणी येते.
आपली तर खरेदी झालेली आहे पाडव्याची आणि तुम्ही पण नक्कीच या आणि खरेदी करून जावा. आणि मेन म्हणजे प्रत्येक याच्यावर ऑफर आहे, गिफ्ट आहे, तर तुमचं पण गिफ्ट घेऊन नक्कीच जा.